नमस्कार, मी स्नेहल. रोज रोज काय भाज्या करायच्या, तर मग ही व्हिडिओ संपूर्ण बघा. इथे मी 6 दिवसांच्या 6 भाज्या दाखवल्या आहेत. अगदी झटकन पटकन होणाऱ्या अशा या भाज्या आहेत. आता पहिली भाजी आहे आपली घोसाळ्याची. इथे आपण ही घोसाळी घेतली, अगदी कवळी कवळी अशी ही घोसाळी आहेत, त्यामुळे मध्ये आपण चिरलीत, त्याचे 4 भाग करून घेतलेत. ही घोसाळी मी आधी धुवून घेतली होती, पण परत एकदा मी ती पाण्यामध्ये टाकलीत आणि इथे मी कांदा खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे. या वाटणाची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. इथे आपण वाटण, गरम मसाला, मसाला, हळद, मीठ, शेंगदाण्याचा कूट आणि हिंग घेतलं आहे. हे जे वाटण आहे हे आपण नेहमी काय करायचं, घरी बनवून ठेवायचं. म्हणजे या वाटणापासून तुम्ही पाहिजे ती भाजी बनवू शकता. अगदी घाईच्या वेळातसुद्धा तुम्हाला कोणतीही भाजी बनवता येते आणि या वाटणापासून तुम्ही 100 प्रकारच्या भाज्या बनवू शकता. त्यामुळे असं वाटण घरी बनवूनच ठेवायचं. आता इथे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे आपण, तोही आपण घरी बनवून ठेवायचा. म्हणजे काय होतं, पटकन आपल्याला या भाज्या बनवण्यासाठी उपयोग होतो. आणि इथे आपण थोडीशी कोथिंबीर वापरले, कोथिंबीर टाकून हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे आणि हे जे वाटण बनवलं आहे आपण ते सर्व घोसाळ्यामध्ये आपण भरलं आणि सर्व घोसाळी जशी आपण वांगी भरतो त्याच पद्धतीने भरून घेतलेत. मी कढई ठेवले आणि कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये जिरा मोहरी आणि कढीपत्ता टाकला आहे आणि जी आपण आता घोसाळी भरून घेतलीत ती घोसाळी कढईमध्ये आपल्याला एक एक करून अशी सोडायची. ही घोसाळीची भाजी अगदी 5च मिनिटामध्ये तयार होते. त्यामुळे तुम्ही जेव्हा टिफिनला सकाळी आपली घाईघाई असते तेव्हा अशा घाईच्या वेळात तुम्ही ही भाजी नक्की ट्राय करू शकता. आता यावरती आपण झाकण ठेवलं आहे आणि 5च मिनिटामध्ये आपली ही भाजी तयार झालेली आहे. इथे आपण पाण्याचा बिलकुल वापर नाही केला. जर तुम्हाला रस्सा हवा असेल, ग्रेव्ही हवी असेल तर यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता, पण इथे मी ही टिफिनसाठी बनवले त्यामुळे ही अशी सुकी भाजी आपली तयार झालेली आहे. तर दुसरी भाजी आहे आपली मिरचीची भाजी. ही सुद्धा खूप अप्रतिम अशी भाजी आपली तयार होते आणि घाईच्या वेळात जर भाजीच काही नसेल, पाऊस खूप असला की आपण बाहेर जायला कंटाळतो, तर अशा वेळेस तुम्ही ही मिरचीची भाजी बनवू शकता. आता इथे या पोपटी कलरच्या आपण मिरच्या घेतल्यात, या बिलकुल तिखट नसतात आणि यामध्ये चिरून त्याचे 2-2 तुकडे करून घ्यायचे.
ही भाजीसुद्धा खूप अप्रतिम अशी भाजी तयार होते आणि एकदा तुम्ही ही मिरचीची भाजी नक्की ट्राय करा. जर तोंडाला चव नसेल तर मिरचीची भाजीने अगदी मस्त तोंडाला चव येते. अगदी आपण एक चपातीच्या ऐवजी 2 चपात्या नक्की खातो. अशी ही सुंदर अशी मिरचीची भाजी आज आपण इथे बनवत आहे. तर आपण याचे 4-4 तुकडे करून घेतलेले आहेत आणि पॅनमध्ये आपण तूप टाकलं आहे. इथे ही भाजी तुपावरती खूप छान लागते. तुम्ही तूप नसेल आवडत तर तेलावर सुद्धा बनवू शकता, पण मी तुपावरती केले. तुपावर ही खूपच अप्रतिम अशी ही भाजी लागते. इथं आपण जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकलाय आणि नंतर त्यामध्ये या ज्या मिरच्या आहेत त्या टाकायच्यात आपल्याला आणि चांगल्या अशा मिरच्या परतून घ्यायच्या. इथे हिंगसुद्धा आपण टाकलाय आणि मिरच्या चांगल्या परतल्यावरती त्यावरती आपण धना पावडर टाकले, थोडीशी हळद टाकायची, हिंग टाकायचा आणि मीठ टाकायचं आणि चांगलं ते परतून घ्यायचं. या मिरच्या चांगल्या परतून घेतल्यावर ही भाजी तिखट नसते, मिरच्या तिखट नसतात, त्यामुळे ही भाजी तिखट होत नाही. त्यामुळे आपण ही अगदी सहज खाऊ शकतो. इथे मी कोथिंबीर टाकले आणि दही टाकलं आहे 1 चमचा. दही टाकून चांगलं असं परतून घ्यायचं. थोडंसं हवं तर याच्यावरती तुम्ही झाकण ठेवून याला एक वाफ घेऊ शकता. इथे तुम्ही शेंगदाण्याचा कूटसुद्धा टाकू शकता आणि किंवा ओल्या नारळाची जर चव वापरली तर आणखीनच ही भाजी खूप छान होते. अशी ही मिरच्यांची दही मिरची आपली ही भाजी तयार झालेली आहे. ही भाजीसुद्धा तुम्ही चपातीसोबत, वरण भातासोबत अगदी मस्त असं खाऊ शकता. आणि इथे मी थोडासा गूळसुद्धा टाकलेला आहे, त्यामुळे ही भाजी खूपच अशी छान होते. तर आपली दही मिरची तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही दही मिरचीची रेसिपी? तर आपण आणखीन आता तिसऱ्या प्रकारची भाजी बघणार आहोत. आता ही दही मिरची आपली तयार आहे. आपली तिसरी भाजी आहे ही भेंडीची. ही आपली तिसरी भाजी आहे ब्रोकोलीची. आता इथे आपण ब्रोकोली स्वच्छ करून घेतलेले आहे. ब्रोकोली स्वच्छ करताना ती जेव्हा आपण चिरतो तेव्हा ती थोडीशी गरम पाण्यामध्ये टाकायची किंवा हळदीच्या पाण्यामध्ये टाकायची. इथे आपण ब्रोकोली, कांदा, बटाटा, टॅमॅटो आणि लसूण घेतला आहे. कढईमध्ये आपण जिरं टाकलं आहे, जिरं, मोहरी आणि जे आपण कांदा घेतला आहे, आधी आपण लसूण टाकला, लसूण थोडंसं चेचून घेतला होता आणि लसूण टाकून त्यावरती कांदा टाकून चांगला परतून घ्यायचं आणि मग नंतर तिथे आपण टॅमॅटो टाकला आहे. टॅमॅटोसुद्धा आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे आणि मग इथे तुम्ही गरम मसाला, तिखट मसाला, टाकून चांगलं परतून घ्यायचं आहे. तिखट मसाल्याच्या ऐवजी तुम्ही मिरच्यासुद्धा इथे वापरू शकता किंवा मिरचीचा जर ठेचा करून इथे वापरला तर ही भाजी आणखीन सुंदर होते. आता चांगले असे बटाटे टाकून ही ब्रोकोली त्यामध्ये ॲड करायची आणि ही भाजीसुद्धा वाफेवरती अगदी सुंदर लागते. तर मस्त अशी परतून घ्यायची आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. चवीनुसार इथे मीठ टाकायचं आहे आणि ही भाजी टिफिनसाठी आपण बनवत असल्यामुळे इथे मी पाण्याचा बिलकुल वापर नाही केला आहे आणि मस्त अशी ही आपली ब्रोकोलीची भाजी तयार झालेली. ही भाजीसुद्धा वाफेवरती मस्त पटकन शिजते आणि त्यामुळे तुम्ही घाईच्या वेळामध्ये अशी ब्रोकोलीची भाजी एकदा नक्की ट्राय करा. आपली भाजी झालेली आहे. आता पुढची भाजी आहे आपली भेंडीची भाजी. आता इथे आपण भेंडी मी कापून घेतलेली आहेत, मध्ये चिरून घेतलेली आहेत आणि कढई ठेवले. कढईमध्ये तेल टाकून जिरा, मोहरी आणि लसूण टाकलाय आणि भेंडी अशी उभी चिरून घेतलेली आहेत आपण मध्ये, ती यामध्ये चांगली परतून घ्यायची. भेंडी तेलामध्येच आपल्याला परतून घ्यायची आणि कुरकुरीत अशी करून घ्यायची तेलामध्येच. चांगली अशी परतून घ्यायची. थोडंसं मीठ टाकायचं. मीठ आपण शेवटी टाकलं आहे कारण की भेंड्याची भाजी ही आपली शिजल्यावरती एवढीशी होते, त्यामुळे त्याचा मिठाचा आपल्याला अंदाज येत नाही, म्हणून मी मीठ हे शेवटी टाकलेलं आहे. आता ही चांगली परतून झाल्यावरती यामध्ये तिखट मसाला टाकायचा, हळद आणि गरम मसाला टाकून चांगली अशी परतून घ्यायची. आपली ही भेंडीची भाजीसुद्धा आपली तयार झालेली आहे. ही भाजीसुद्धा तुम्ही टिफिनसाठी वापरू शकता आणि याच्यामध्ये कांदा नसल्यामुळे, टोमॅटो कांदा नसल्यामुळे ही भाजी मस्त टिकते. आपली ही भेंडीची भाजी तयार झालेली आहे. पुढची भाजी आहे आपली पालकची भाजी. आता पालकची भाजी आपण ही रस्सा भाजी करत आहे. इथे आपण पालक चिरून घेतलेले आहे, धुवून आणि चिरून घेतले. कुकरमध्ये आपण पालक टाकले, बटाटा बारीक चिरून टाकलाय, टोमॅटो बारीक चिरून टाकायचा, शेंगदाणे, मुगाची डाळ हे सर्व टाकून आपल्याला इथे थोडंसं हिंग टाकलंय, चवीनुसार मीठ टाकलंय आणि इथे आपण कुकरमध्ये थोडंसं पाणी टाकून ही भाजी शिजवून घ्यायची आहे. 2 ते 3 शिट्ट्या आपण इथे कुकरच्या घ्यायच्यात. आता ही भाजी शिजल्यानंतर आपण रवीने थोडीशी घुसळून घ्यायची, म्हणजे ती भाजी एकजीव अशी झाली पाहिजे. चांगली शिजली का ती भाजी एकजीव होते आणि रवीने घुसळल्यामुळे ही आणखीन छान होते. आता इथे आपण कढई ठेवले, कढईमध्ये जिरं मोहरी टाकून आपण कांदा, एक मोठा कांदा मी कापून घेतला आहे बारीक चिरून, तो चांगला परतून घ्यायचा. मग कढीपत्ता घेतला आहे परतून आणि इथे तिखट मसाला आपण टाकला आहे, मीठ हळद सर्व टाकून मस्त असं परतून घ्यायचं आणि जे आपण पालकचं घुसळून घेतलं ते यामध्ये ॲड करायचं. आपली ही पालकची भाजी तयार झालेली आहे. सहावी भाजी आहे आपली मुगाची. आता ही इथे आपण मोड आलेले मूग घेतलेत आणि हे मूग मी आधी धुवून घेतलेत, निवडून घेतलेत आणि मग ते मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचे. इथे 4-5 मिरच्या टाकल्यात, एक आल्याचा तुकडा टाकलाय, 2-3 लसूणच्या पाकळ्या टाकल्यात आणि ते फिरवून घेतले. परत त्यामध्ये आपण गरम मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ टाकून परत एकदा मिक्सरला फिरवून घेतले आणि त्याच्या वड्या आपल्याला आता वाफेवरती उकडण्यासाठी ठेवायचे आहेत. इथे आपण भांडं ठेवलं आहे, त्या भांड्यामध्ये त्याचे एक एक करून असे वडे आपण ठेवलेले आहेत. थोडंसं तेल लावलं आहे खाली, म्हणजे ते वडे पटकन निघतात. अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये आपले हे वडे तयार झालेले आहेत. आता आपण आलं लसूणची पेस्ट करून घेतले, एक कांद्याची मी पेस्ट केले, एक टॅमॅटोची पेस्ट करून घेतले आणि कांदा खोबरं हे आपण भाजून घेतलं आहे. यांचं आपण आता वाटणसुद्धा करून घेणार आहे. कांदा खोबरं चांगलं असं भाजून घ्यायचं आणि मग मिक्सरला फिरवून त्यामध्ये कोथिंबीर टाकायची, लसूण आलं टाकून यांचं आपण वाटण करून घेतलं आहे. आता कढईमध्ये आपण जे कांद्याची पेस्ट घेतले ती तेलामध्ये आपल्याला टाकायची आणि चांगली अशी ही पेस्ट परतून घ्यायची, म्हणजे त्याला तेल सुटेपर्यंतच आपल्याला ही परतून घ्यायची, म्हणजे कांद्याचा कच्चा स्मेल येत नाही. मग टॅमॅटो घ्यायचा, टॅमॅटोची जी पेस्ट घ्यायची तीही इथे परतायची. एक चमचा आपण इथे आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, तीसुद्धा आपल्याला मस्त अशी परतून घ्यायची कांद्याला तेल सुटेपर्यंत. मग त्यामध्ये आपण तिखट मसाला, हळद, मीठ, हळद टाकले, तिखट मसाला, गरम मसाला हे सर्व ॲड करून आपण चांगलं असं परतून घ्यायचं. अगदी तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचं. जेवढं चांगलं परतून घेऊ तेवढं आपल्या भाजीला मस्त अशी तरी येते. आता हे चांगलं परतून झालेलं आहे आपलं. मग यामध्ये आपण जे वाटण करून घेतले कांदा खोबऱ्याचं ते वाटण इथे आपल्याला ॲड करायचं आहे आणि ते वाटणसुद्धा चांगलं असं परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत. इथे आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि चांगलं असं परतून घ्यायचं आहे. वाटणाला तेल सुटल्यावर त्यामध्ये गरम पाणी टाकायचं. नेहमी त्यामध्ये आपण अशी भाजी करताना गरम पाणी टाकायचं, म्हणजे त्या भाजीला एक चांगली चव येते आणि त्याचा जो सुगंध आणखीन वाढतो.
त्याला पाण्याला चांगला उकळ आल्यावरती आपण त्यामध्ये जे मुगाचे वडे आपण तयार करून घेतलेत ते मुगाचे वडे त्यामध्ये सोडायचे. आता हे इथे वाटणसुद्धा आपण मस्त असं परतून घेतलं आहे आणि गरम पाणी टाकलं आहे थोडं थोडं करून. आणि गरम पाणी टाकून त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि त्याला एक उकळ येऊन द्यायची, म्हणजे मग त्या वाटणाला आणि पाण्याला मस्त अशी तरी येते. हे बघा, अशी मस्त तरी येते. आता याच्यामध्ये आपण थोडीशी कसुरी मेथी टाकायची. कसुरी मेथीने या भाजीची चव आणखीन खुलते आणि अगदी हॉटेलसारखी ही आपली भाजी तयार होते. इथे किती तुम्हाला पाणी हवं आहे, ग्रेव्ही हवं आहे तेवढं इथे पाणी टाकायचं आणि त्यामध्ये नंतर इथे मी कसुरी मेथी टाकून आपण जे मुगाचे वडे तयार करून घेतलेत ते यामध्ये सोडायचे आणि त्याला पुन्हा एक आपल्याला उकळ घ्यायची. अशी ही आपली मुगाच्या वड्यांची भाजी इथे तयार झालेली आहे. तर ही आपली 6वी रेसिपी आहे. तर या 6 दिवसांच्या 6 रेसिपीज तुम्हाला कशा वाटल्या हे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओंना जास्तीत जास्त लाईक करा. तर आपल्या या 6 दिवसांच्या 6 रेसिपीज इथे मी आज दाखवलेल्या आहेत. तर यापैकी कोणत्या कोणत्या भाज्या तुम्ही बनवता हेही मला कमेंट करून सांगा आणि ही 6वी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही मला कमेंट करून सांगा. Thank you. आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर बघा कशी मस्त तरी आले. Thank you.